नमस्कार सर.
हॅलो.
नमस्कार.
बोला की.
कामात आहेत काय सर?
नाही नाही, बोला की.
शरद बोलतोय म्हटलं.
अरे हां हां हां, आता ओळखलं. मी नंबर मागच्या वेळेला सेव्ह केला नव्हता.
हो.
कसं आहे तुम्ही? मी केलता त्या दिवशी, तुम्ही काय पाणी पाजालता शेतात की काय ते बिझी होता, काय ते झालं ते.
हो, आणि ते काय झालं, माझं ते जुना मोबाईल थोडा खराब झाला होता.
हां, नाही मागं फोन केला तेव्हा तुम्ही ऑफच होता, लई मूड नव्हता तुमचा. पुन्हा बोलूया पुन्हा बोलूया म्हटला, ते राहून गेलं.
हो ना सर, प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you दादा. कसं आहे तुम्ही?
हो मस्त. तुमचं काय झालं?
अगदी मस्त मजेत.
तब्येत वगैरे बरी आहे का?
कुठं जामखेड कुठं काय ते बोललेलं तुम्ही, है ना?
हो, जामखेड.
हां, जामखेड, करेक्ट.
कधी येणं होतं का नाही नगरला?
हे कधीच नाही तिकडे, <laughs> पुण्यापर्यंत आलेलो इथले.
होय. हो का?
हां,
अरे, काय करता तुम्ही?
मी फायनान्स फील्डमध्ये आहे, छोट्या एका काय म्हणतात त्याला सहकारी संस्थेमध्ये.
अच्छा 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 अच्छा. काय सर तुमचे, काय सर तुम्हाला म्हणजे ना नाही का म्हणायचं एक पांडुरंगांचा देवाचा अंश आहे सर तुमच्या वाणीत.
का बरं, कसं काय?
खरंच सर तुमचे म्हणजे नाही का असे बोलणारे लोक पण कसं तुम्ही कसे शब्द एखाद्याच्या मनातले प्रकट करता म्हणजे नाही का तुम्हाला अशा हजारो हृदयांचा अभ्यास आहे असं मी म्हणू शकतो सर.
हां. <laughs> कुणाचा अभ्यास आहे?
खरंच म्हणजे हजारो मनांचा आणि हृदयांचा अभ्यास आहे तुम्हाला.
हे नाही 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 नाही, हे मला.
सर तुम्ही जे बोलता ना ते एका मनाचा अभ्यास असू, एका हृदयाचा अभ्यास असू शकत नाही.
हां हां.
खरंच सर खूप म्हणजे तुमचे शब्द असे खरंच खूप भावतात बरं का सर.
<laughs>
तुमची एक लाईन ना एखाद्या माणसाला खूप भूतकाळात घेऊन जाऊ शकते.
होय, मी तेच माझं मनस्थिती काय असते मी तेच मांडायचा प्रयत्न करतो, मग ते एखाद्याला आवडतंय एवढंच.
आपण सर म्हणजे माझं एक असं म्हणजे एक प्रेडिक्शन आहे सर, तुम्ही आयुष्यात खूप काय पाहिले.
नाही, एवढं पण नाही काय, एवढं पण काही नाही.
सर ते असं कसं म्हणजे सर तुमचं म्हणजे सर तुमचं वाचन प्रगल्भ आहे का सर?
नाही, मला शेवटचं पुस्तक वाचून मला झाले 6 वर्ष.
अच्छा अच्छा.
6 वर्षांमागं मी लय वाचायचो.
अच्छा अच्छा.
भयानक, म्हणजे जाईल तिकडे पुस्तक सोबत असायचं, बसमध्ये, ट्रेनमध्ये, मोकळा टाईम मिळाला वाचन वाचन वाचन.
अच्छा अच्छा. नाही, खूप सर तुमचे शब्द खूप भावतात सर नाही का.
अहो नाही, लई किरकोळ आहे मी. आपल्या म्हणजे आपलं जे ट्विटरचं आपलं सर्कल आहे त्यामध्ये आपले जे म्युच्युअल्स आहेत ना, त्यात भयानक लोक आहेत चांगले लिहितेली, भयानक.
नाही सर, पण कसं राहतं माहिती का, आता आपले म्हणजे आहेत लोक आहेत, पण कसं एखादा थ्रेड, एखाद्या गोष्टीबद्दलची माहिती एखाद्या इन्सिडेंट बद्दल लिहितात, पण तुम्ही जे लिहिता ना सर ते म्हणजे नाही का एक शब्द पण अर्थ अनेक असतात.
होय होय, हे
मी तर खूप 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 भावलोय सर तुमच्या शब्दापासून.
<laughs>
नक्की सर तुमची एक दिवशी म्हणजे देवाने तुमची भेट घेण्याचा योग आणून द्यावा.
नक्की नक्की होईल, भेट होईलच, नक्कीच होईल.
तर काय मॅरेज वगैरे सर?
झालंय की.
अच्छा अच्छा, मग चांगलं आहे सगळं देवाच्या कृपेने मस्त आहे.
होय.
आता कुठं कामात आहेत काय?
नाही, थोडा बाहेर आलतो कामानिमित्तच.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, आहे अजून म्हणजे घरी असल्यागतच आहे, अजून बाहेर कामाला गेलोच नाही आजच्या दिवस.
अच्छा अच्छा.
हां,
बाकी सर बरं आहे सर?
अगदी मस्त. तुमच्या विषयी लाईफ चालू?
हो मस्त आहे सर. तिकडं तुम्ही मिरजलाच राहता का?
हो हो,
अच्छा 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 अच्छा. गावी का सिटीमध्ये?
सिटीमध्ये आहे, मिरज भागा सिटीमध्ये येतो.
अच्छा अच्छा अच्छा.
महापालिका.
अच्छा अच्छा अच्छा. बरं आहे बरं आहे बरं आहे. असं सर आमचं <laughs> नाही का असं सर तुम्ही आम्हाला दाखवत राहा तुमच्यात किती टॅलेंट आहे ती.
हे हे नाही नाही, हे काहीच नाही. <laughs>
नाही हो सर, म्हणजे मी पण माझं पण थोडंफार वाचन आहे, पण मी असे नाही बघितले नाही का.
हां
म्हणजे ॲक्च्युली तुम्ही नेमकं करंट म्हणजे नाही का जे सध्या चालू आहे असं बोलताय का मागचं बोलताय, पण ते एकदम भावून जातं बाबा.
हां
एकदम असं आता माझ्या निशब्द होतो मी माहिती आहे का.
हां हां हां
खतरनाक सर. म्हणजे मला वाट म्हणजे नाही का तुमचं म्हणजे एकतर वाचन भरपूर तुम्ही दिवस वाचन सोडलेलं आहे, पण तुमचे म्हणजे नाही का तुम्हाला कसं सुचतं काय ते तुम्हाला देव जाणं बाबा.
हां.
बाकी सर लाईफ कशी आहे मग? मस्त.
हो, अगदी मस्त.
बरं बरं सर, चालतं सर, छान वाटलं तुम्हाला बोलून.
हो, मला पण मस्त, अगदी मस्त वाटलं मला. मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दात.
सर <laughs> सर चालतंय, तुम्ही कधी नगरला येण्याचा योग आला तर मला नक्की कॉल करताल.
हो नक्की, हा नंबर मी सेव्ह करतो.
हो, मी पण तुमचा नंबर सेव्ह केला सर.
हां, पुण्याचा अनेक आहे, काय नाव त्याचं, सागर म्हणून आहे ट्विटरला नाव त्याचं. त्यानं पण एकदा फोन, हां, त्यानं एकदा फोन केला होता.
सागरा TM. अच्छा अच्छा.
आणि एकूण MPSC वाला काय तो होता, त्याचं नाव काय लक्षात येईना मला आत्ता. त्याचा पण नंबर सेव्ह आहे माझ्याकडे, योगेश मानकर.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, असंच तुमच्यासारखंच मला बोलायचं आहे.
कशामुळे गेलता का असं? हो असं आहे का?
तो पण लय डिप्रेस होता, आठवडाभर बोलला माझ्या संग, सलग सतत बोलला.
अच्छा अच्छा अच्छा.
पण आता पुन्हा हा स्टेबल झाला आहे तो पण आता.
अच्छा अच्छा अच्छा.
नंबर सेव्ह आहेत, पण आता पुन्हा अजून काही कॉन्टॅक्ट नाही आमचा. आता बघूया कधी मीच लावेन किंवा तो लावेल पुन्हा.
हो बरोबर आहे बरोबर आहे.
आता 1 2 3, तुम्ही तिसरी व्यक्ती ट्विटरमधली माझी.
होय सर, तुम्ही जमेल त्यांना आधार देता म्हणजे तुमचं खरंच एखाद्याचं हे असतं नाही का.
<laughs> अहो, बोलायला काय लागतं हो एकमेकासंग. आता मला काय तर बोलायचं होतं, मला कोण नव्हतं, तुम्ही कॉल केला, मी बोललो, हलका झालो.
हो बरोबर आहे.
तुम्हाला पण काय तर बोलायचं होतं, तुम्ही हलका झाला.
हो बरोबर आहे.
होय की नाही? इथं आजकाल की नाही बोलायला माणसं पण भेटत नाहीत एकमेकाला, एवढं म्हणजे मुश्किल आहे जो तो मोबाईलमध्ये.
सर हो, जो तो मोबाईलमध्ये. आणि सर तुम्ही असे म्हणजे प्रत्येकाला आधार देता म्हणजे असे प्रत्येक व्यक्ती नसतो हो. नाही तर मी काय म्हणलं सर, तुमच्यात काहीतरी दैवगुणाचा अंश आहे सर, हे गोष्ट सोपं नाही आहे सर.
हे हे नाही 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 दादा, नाही नाही दादा, नाही. साधा हाडा मासला माणूस दादा, काय नाही तुमच्यासारखाच.
नाही सर, हे म्हणजे नाही का अत्यंत म्हणजे एक ज्ञानाचा म्हणजे शब्दांचा महासागर आहे मी तुमचे सर. मी तुमचे प्रत्येक पोस्ट, प्रत्येक पोस्ट सर आवडीने वाचतो.
नाही नाही नाही.
आणि सर स्क्रीनशॉट तुम्ही इतके मारले असते काय सांगा तुम्हाला
<laughs> ए thank you, thank you भावा. <laughs>
सर. आणि तुमच्या ट्विटला जर बुकमार्क असेल तर तो हा फक्त शरद आहे सर तुमचा नावकरी.
Thank you, thank you.
अनेक असतील पण जर एक असेल तर 100% तुम्हीच असेल.
म्हणजे एक ठरलेला माणूस आहे माझा बुकमार्कचा.
हो, बुकमार्कचा मी ठरलेला माणूस आहे.
Thank you, thank you. मी नाही बघत शक्यतो, मी इकडे तिकडे पोस्ट करतो, लिहून ठेवतो, सोडून देतो मी.
हो सर, खूप छान.
फक्त कुठंही असं आठवू दे, लक्षात राहू दे बास.
हो सर.
मला कधी ते पुन्हा तो दिवस अनुभवता येतोय, त्या माझ्या ट्विटला मागं गेलो मी की.
अच्छा अच्छा सर, मी तुमचे काही ट्विट्स असे सर नाही का टेक्स्टमध्ये टाईप करून एक दोन वेळा स्टेटसला टाकले होते.
मस्त मस्त.
मला आता इतक्या जणांचं प्रगल्भ आला सुचलं कसं, मग मी तुमचं नाही का हे दिलं, तुमचा रेफरन्स दिला.
हां हां हां
अरे वा वा वा, त्यामुळे मग एक दोन जण अजून आले तर ट्विटरला आले तर नाही का, स्पेशल तुम्हाला त्यांनी फॉलो केलं असेल.
हां हां हां. असेल की, असेल असेल.
हो हो, त्यांनी म्हणजे असं एक दोन मी भरपूर लिहिले ते जवळजवळ सलग मी अजून पण तुमचे शब्द लिहित असतो. पण ते मला म्हणायचे तुला कसं सुचतं, कसा अभ्यास आहे, म्हटलं माझं यात काही नाही, आमचे असे असे मित्र आहेत त्यांचे शब्द आहेत.
हां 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 हां
वा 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 म्हणतात, आम्हाला पण पाठव जा म्हणायचे नाही का.
हां
ठीक आहे म्हणलं, जसं जसं म्हणलं झाडाला फळ येतील त्या नैसर्गिक तसं तुम्हाला पाठवत राहील म्हणलं.
हां हां. ए मस्त मस्त. Thank you, thank you.
चालतंय. हो हो चालतंय सर.
मस्त वाटलं मला. काळजी घ्या. कधीही बोलू वाटलं मला बिंदास फोन करा, मी आहे अवेलेबल.
हो हो चालतंय सर, चालतंय.
कधीही कॉल करा, मी पण तुमचा नंबर आता सेव्ह करून टाकतो.
हो ओके ओके चालतंय सर.
आणि कधी वेळ आली, योग आला तर नक्कीच भेटू.
हो नक्की सर, नक्की सर.
हो, thank you.
चालेल. हो हो thank you.